Amravati मनपा हद्दीतील शेगाव परिसरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा परिसर नूतनीकरण लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखदार व धार्मिक उत्सवामध्ये पार पडला. शेगाव रहाटगाव प्रभागाचे नगरसेवक विजय वानखडे यांच्या अथक प्रयत्नाने प्रतिमा सौंदर्यीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये याच ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री मुकुल वासनिक, माजी महापौर गंगाधर बागडे यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूर्णकृती प्रतिमा बसविण्यात आली होती. मात्र तेव्हापासून हा परिसर बंद होता. याच प्रभागाचे नगरसेवक विजय वानखडे यांनी माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांच्या निधीमधून सुसज्ज असे शोभनीय सौंदर्यीकरण करून पंचवीस डिसेंबर रोजी त्याचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख, महापौर चेतन गावंडे, उपमहापौर कुसुम साहू, माजी महापौर संजय नरवणे, प्रभागामधील नगरसेविका सुचिता बिरे, गोपाल धर्माळे, वंदना मडघे, बडनेरा प्रभागाचे नगरसेवक प्रकाश बनसोड, नगरसेविका सोनाली नाईक, सामाजिक कार्यकर्ते अनिल बागडे, ओंकार बागडे, समाधान वानखडे, मनोहर मेश्राम, हिरालाल बागडे, धम्मा वानखडे यांच्यासह प्रभागामधील शेकडो नागरिक उपस्थित होते. शेगाव रहाटगाव प्रभागामध्ये गेल्या चार वर्षांमध्ये अनेक कोटी रुपयांच्या निधीचे काम हे पूर्ण झाले आहे. या परिसरामध्ये विद्यार्थ्यांकरिता वाचनालय तसेच गरीब नागरिकांकरिता विवाहाकरता सामाजिक सभागृह तयार करावे असा मानस नगरसेवक विजय वानखडे यांनी व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे महाराज या महामानवांना विनम्र अभिवादन. जवळजवळ पस्तीस वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या उद्यानाचा करिता आपल्याला अठरा लक्ष रुपये डॉक्टर सुनील देशमुख माजी पालकमंत्री व आदरणीय आमदार प्रवीणभाऊ पोटे पाटील यांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेले आहे. पंचवीस ते पस्तीस वर्षा अगोदरचे जे सौंदर्यीकरण होतं ते फक्त साठ लाखाचं साठ हजाराचं होतं, आज ते अठरा लाखाचं झालेलं आहे. आणि आदरणीय महापौर चेतनभाऊ गावंडे बगीच्याकरता कारंजाकरता चार लक्ष रुपये त्यांनीसुद्धा दिलेले आहे. खरं पाहता हे सर्व मी कशामुळे केलं की डॉ गंगाराम स्वर्गीय गंगारामजी बागडे, यशवंतराव वानखडे, शंकरराव वानखडे, अमृतरावजी बागडे हे स्वर्गीय यांच्या प्रेरणेतून मला सामाजिक कार्याची जाण झाली आणि त्या माध्यमातून माझा एक मानस होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा एवढा सुंदर पुतळ्याचं सौंदर्यीकरण हे सुंदरच झालं पाहिजे. त्या माध्यमातून त्या निमित्ताने दोन हजार सातमध्ये जेव्हा मी निवडून आलो, काही छोट्या स्वरूपात तिथं मी सौंदर्यीकरण केलं होतं. आता त्यावेळेस दोन हजार सतरामध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एकच कल्पना होती की माझ्या हातून या पाच वर्षामध्ये भव्य दिव्य दोन चार चार कामं झाले पाहिजे. त्यामध्ये गोरगरिबीकरता लायब्ररी, दुसरी गोष्ट एक समाज मंदिर, त्या गोरगरिबाचे शेतकऱ्याचे शेतमजुरांचे लग्न होतील मुलींचे ते, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सौंदर्यीकरण. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार वीसला याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि अतिशय मला आनंद होतो की माझ्या परिसरातील शेगाव, राडगाव कॉलनीतील सर्व लोकांनी मला सहकार्य दिलं. प्रत्यक्ष प्रत्यक्ष ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य दिलं सर्वांचा सर्वांना मी शुभेच्छा देतो, शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.
त्यांच्या या कार्याला पाहून डॉक्टर सुनील देशमुख यांच्यासह
आज शेगाव चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचं सौंदर्यकरण आणि इतर विकास कार्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आज इथे आयोजित करण्यात आलेला होता. या परिसरातील चारही नगरसेवक आणि प्रामुख्याने या परिसरातील नगरसेवक विजय वानखेडे यांनी पुढाकार गेला घेतला. या कार्यक्रमासाठी सन्माननीय महापौर चेतन गावंडे आणि उपमहापौर कुसुमताई साहू उपस्थित होत्या. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत या परिसरातील सर्व मान्यवर आणि महानुभाव, समाजसेवक आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांचा सत्कारसुद्धा आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने परिसरातील लोकांनी आपल्या ज्या आपल्या ज्या व्यथा होत्या त्या व्यथासुद्धा या प्रसंगी मांडल्या. आणि ही गोष्ट तर मान्यच करावं लागेल की amravati शहरामध्ये जितकेही डॉक्टर आंबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे आहेत आणि त्याच्या बाजूचा परिसर आहे, त्या सर्व परिसरामध्ये सर्वात सुंदर परिसर आणि ज्याला वेल मेंटेन म्हणतो, सुस्थितीत आणि चांगल्या प्रकारे त्या ज्याचं ज्या ज्याची ज्याची काळजी घेतलेली आहे असा हा जो परिसर आहे तो म्हणजे शेगाव इथल्या चौकातला असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूचा परिसर आहे. आणि म्हणून या परिसरातील लोकांचं खरं सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे. नाही तर आपण पुतळे उभारे करतो आणि त्याच्या आजूबाजूला सतत घाण असते. तुम्ही पाहिलं अनेक महानुभावाचे आणि महामानवांचे पुतळे इतर amravati शहरात आणि महाराष्ट्रात आणि देशात तिथे आहेत, पण त्या पुतळ्याची दुर्दैवी अवस्था असते, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. पण या परिसरातील लोकांनी या परिसरातील लोक लोकांनी काळजी घेऊन या पुतळ्याची आणि त्या त्या परिसराची चांगली देखभाल केलेली आहे, त्यांचंही आपण अभिनंदन केलं पाहिजे. आणि आज नाताळ आहे, या नाताळाच्या अनुषंगाने सर्व ख्रिस्ती बांधवांना मी हॅपी क्रिसमस म्हणून त्यांना शुभेच्छा देतो. आणि तसंच आज नंतर तीन चार वर्ष दिवसानंतर नवीन वर्ष लागणार आहे, नवीन वर्षाच्या सुद्धा अमरावतीकरांना शुभेच्छा देऊन माझ्या शब्दाला विराम देतो.
शेकडो नागरिकांनी त्यांचे भरभरून कौतुक केले. वाचनालय, मंगल कार्यालयाकरिता निधी उपलब्ध करून देण्याचा मानस महापौर चेतन गावंडे यांनी व्यक्त केला.
ज्या महामानवांनी या देशाला घटना दिली असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सौंदर्यकरण आणि अटल बिहारी वाजपेयी यांचा दिवस आम्ही सुशासन दिवस साजरा करतो, अशा या शुभ दिनी या प्रभागाचे नगरसेवक विजय वानखडे आणि इतर सर्व नगरसेवकांनी पुढाकार घेऊन केला, त्यांचं या ठिकाणी मनो मनपूर्वक मी कौतुक करतो.
या परिसराचं सौंदर्यकरण आणि येणाऱ्या काळामध्ये कामाची जो लेखाजोखा आहे त्या निमित्ताने नगरसेवकांनी मांडला. जे राहिलेले कामं आहे ते येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच पूर्ण करू. या निमित्तानं मी सर्व नगरसेवकांचं या ठिकाणी कौतुक आणि आभार मानतो.
या दिमाखदार लोकार्पण सोहळ्यामध्ये डॉक्टर सुनील देशमुख, महापौर चेतन गावंडे यांचेसह प्रभागातील ज्येष्ठ समाजसेवक तसेच महिलांचा पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. नगरसेवक विजय वानखडे यांनी प्रभागामध्ये अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमा नूतनीकरण करून लोकार्पण केल्याने वानखडे यांच्या पत्नीसह दोघांचाही शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.